हा, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई, आज माझ्या पाडसाला झोप का ग येत नाही, लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. खरं तर हे गीत ज्या ज्या व्यक्तींनी ऐकून मोठे झालेले आहेत ते भाग्यवान आहेत. आता तुम्हाला मोबाईल दिला जातो आहे की नाही? तर हे जे गीत गायने, ज्यांनी गीत गाऊन ऐकलेलं आहे त्यांच्या आयुष्यामध्ये खरंच खूप महत्वाचं गीत होतं ते. त्यानंतर शिवाजी महाराजांचा मी या ठिकाणी पाळणा म्हणणार आहे. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. ढोल नगारे घुमू द्यात रे झुमू द्यात चौघडे, शिवनेरीच्या सदरेवर भगवा झेंडा फडफडे, गडागडाचे चिरे हरपले सह्याद्रीचे कडे, बाळा तुझ्यासाठी मावळे मर्द मराठे खडे, आज उगवला सूर्य नभे नव्या नवलाईचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा इंद्र शोभत पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. त्यानंतर हा मित्र वनव्यामध्ये होईल, पण त्याच्या अगोदर ज्या ज्या वेळेस मी एखाद्याच्या लग्नात जातो त्यावेळेस मला भावलेलं एक गाणं आहे. त्या हळदीचा गाणं असतं, गोऱ्या गोऱ्या गालावर चढली लाजची लाली ग पोरी नवरी, गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली, सनईच्या सुरामधी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली, सजनी मैत्रिणी जमल्या अंगणी चढली तोरण मांडवदारी, किन किन कांकण ऋण झुन पैंजण सजली नटली नवरी आली, गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजची पोरी गही नवरी आली. त्यानंतर हे झाल्यानंतर की ज्यावेळेस कोणाचं लग्न असतं त्यावेळेस मी बिन बुलाय मेहमान असतो आणि त्या ठिकाणी मंगलाष्टक म्हणत असतो. तरी एक मंगलाष्टक तुम्हाला म्हणून दाखवतो. व्याहीच्या गताष्ट इष्ट जमले लग्नास या मंडपी, सर्वांना बघताच तो वधूपिता आद्यादयोर भूषवी कन्येला सुख द्या म्हणून विनवी. कुर्या सदा मंगलम वधूवरेशं भवतु. आणि माझा अनेक सावधान बाकी आहे. त्यानंतर खरं तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बापाला खूप महत्व असतं आणि प्रत्येकाचं आयुष्य हे बापाशिवाय पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून बापाविषयी दोन चार कडवे मी म्हणतो. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. जिजू जिजू संसाराचा गाडा हाकला, उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावाणी, ओठामध्ये हसू जरी कणा वाकला, गडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. खरं तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये बापाचं महत्व हे अनन्यसाधारण असतं, आहे की नाही? छोट्या छोट्या संकटांना आई असते, तर मोठ्या संकटासाठी काय असतो? बाप असतो. ठेच लागली तर आपण म्हणतो आई ग, परंतु एखादा ट्रक अचानक समोरून गेला तर आपल्या तोंडातून शब्द काय येतो? बाप रे. पण छोट्या संकटासाठी कोण? आई. आणि मोठ्या संकटासाठी कोण? बाप. आणि तुमच्या सर्वांचं शेवटचं आवडतं गाणं ते म्हणजे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा.
मित्र वनव्या.
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. मित्र कसा असावा? बाजी प्रभू देशपांडे आणि शिवाजी महाराजांसारखा असावा. मित्र कसा असावा?
तर शिवा काशीद आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा सारखा असावा. मित्र कसा असावा? तानाजी मालुसरे आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा असावा. मित्र कसा असावा? तर श्रीकृष्ण आणि सुदाम्यासारखा असावा, ज्या सुदाम्याचे कच्चे पोहे ज्यानं त्या ठिकाणी खाल्ले. खरं तर हा असा मित्र असतो आणि मित्रामध्ये गरीब श्रीमंत असा काही भेद नसतो. किती गरीब असला आणि किती श्रीमंत असला, शेवटी तो काय असतो? मित्र असतो. म्हणून असा हा मित्र. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जर जवळ मनासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. त्रासलो जिंदगी चालताना पुन्हा, बस धडा मैत्री वाचण्यासारखा, मैत्री चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. धन्यवाद.